उल्हासनगरमध्ये एका व्यक्तीची तीन लाख रुपयांची रोकड लुटल्याची घटना सोमवारी पहाटे घडली होती. ही लूट करणाऱ्या दोघांना उल्हासनगर क्राईम ब्रँचनं चोवीस तासात बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरच्या मराठा सेक्शन भागात राहणारे शरद सिंग हे Ambernath च्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात आयोजित फन फेअरचे मॅनेजर म्हणून काम करत होते. या फन फेअरमध्ये जमा झालेली तीन लाख रुपयांची रोकड घेऊन सोमवारी मध्यरात्री ते आपल्या एर्टिगा गाडीनं Ambernath हून उल्हासनगरला आपल्या घराकडे निघाले. उल्हासनगरच्या मराठा सेक्शनमध्ये शरद सिंग हे घरात शिरत असतानाच त्यांच्या मागावर असलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्यावर झडप घालत तीन लाख रोकड असलेली बॅग हिसकावून नेली. या प्रकरणी शरद सिंग यांच्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या घटनेच्या सीसीटीव्ही फुटेजवरून आरोपींची ओळख पटवत उल्हासनगर क्राईम ब्रँचनं अवघ्या चोवीस तासात Ambernath हून दोन चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. अक्षय भीमराव चलवादी, अबी अरबाज अब्दुल सलाम शेख उर्फ पापा अशी या दोघांची नावं आहेत. उल्हासनगर क्राईम ब्रँचचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांच्यासह गणेश गावडे, पिंट्या थोरवे, वाघ यांनी या दोघांना Ambernath पश्चिमेच्या म्हाडा कॉलनी भागातून अटक केली आहे. त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून त्यांना पुढील कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.